आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शेअर बाजाराची घसरगुंडी, गुंतवणूकदारांना हुडहुडी. शेअर बाजाराचे सेन्सेक्स आणि निफ्टी या दोन्ही निर्देशांकात आज मोठी घसरण पाहायला मिळाली. गेल्या काही दिवसांपासून बाजारात सतत पडझड पाहावयास मिळत आहे. गेल्या आठवड्याभरापासून शेअर बाजारात गुंतवणूकदारांमध्ये निरुत्साह दिसत असून त्याचा परिणाम सेन्सेक्स आणि निफ्टीच्या घसरणीमध्ये दिसत आहे. सोमवारी सेन्सेक्स आणि निफ्टीने गटांगळी खाल्ल्यानंतर मंगळवारी ही बाजाराची सुरुवात निराशाजनक झालेली दिसली. बीएसई सेन्सेक्स आज 1106 अंशांनी घसरला. त्यामुळे शेअर बाजारात मोठी खळबळ उडाली. 1.43 टक्क्यांच्या घसरणीसह सेन्सेक्सने 76,205.52चा तळ गाठला, तर निफ्टीमध्ये 349 अंशांनी घसरण पाहायला मिळाली. दुपारी 1:30च्या आसपास निफ्टी निर्देशांक 23,032वर घसरला. व्यापक बाजारात मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांकात अनुक्रमे 3.5 आणि 3.9% इतकी घसरण झाली आहे. श्री नवचंडिका होम आणि महाप्रसादाने समादेवी उत्सवाची सांगता. मागील 4 दिवसांपासून सुरू असलेल्या ग्रामदेवता श्री समादेवीच्या उत्सवाची सांगता मंगळवारी भक्तिभावाने करण्यात आली. वैश्यवाणी समाज, वैश्यवाणी युवा संघटना, वैश्यवाणी महिला मंडळ आणि श्री समादेवी संस्थान समादेवी गल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे श्री समादेवी वार्षिक जन्मोत्सव सोहळा मंगळवारी पार पडला. मंगळवारी सकाळी नवचंडिका होम आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी श्री समादेवी मूर्तीला महाअभिषेक केल्यानंतर संदीप कडोलकर, स्मिता कडोलकर, वैष्णवी धनवडे यांच्या हस्ते नवचंडिका होमाला प्रारंभ झाला. हा संपूर्ण सोहळा यशस्वी करण्यासाठी समाज संघटनेचे अध्यक्ष दत्ता कणबर्गी, विश्वस्त मोहन नाकाडी, महादेव गावडे, मोतीचंद दोरकाडी, सेक्रेटरी अमित कुडतुरकर, युवा संघटना अध्यक्ष रोहन जुवळी, उपाध्यक्ष रवी कलगटगी, महिला मंडळाच्या अध्यक्षा अंजली किनारी, सेक्रेटरी वैशाली पालकर, प्रसाद निखारगे, परेश नार्वेकर आणि कार्यकारी मंडळ, महिला मंडळ सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
मराठमोळ्या संस्कृतीसह श्री शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाला प्रारंभ. Rotary club of Belgaum south यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाला प्रारंभ झाला आहे. या निमित्ताने मंगळवारी सकाळी गोवा वेस येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच या प्रदर्शनाचे उद्घाटन मराठा मंदिर येथे करण्यात आले. मिरवणुकीच्या माध्यमातून मराठमोळ्या संस्कृतीचे दर्शन घडवण्यात आले. लेझिमसह विविध प्रकारच्या मर्दानी खेळांचे प्रात्यक्षिक यामध्ये दाखवण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात आणि भगव्या पताकांच्या बरोबरीने जयघोषात ही मिरवणूक काढण्यात आली. मराठा लाईट इन्फंट्रीचे कमांडंट ब्रिगेडियर जॉयदीप मुखर्जी यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. त्यांनी मराठा इतिहास हा नेहमीच भारतीय सैनिकांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. तसेच या शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाच्या माध्यमातून तो इतिहास रोटरी क्लबतर्फे पुन्हा जागवण्यात येत असल्याने उपक्रमाचे कौतुक केले. शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शन, शिवरायांच्या वंशजांकडून मार्गदर्शन तसेच रांगोळी आणि मिरवणुकीच्या माध्यमातून शिवसृष्टीचा साक्षात्कार घडवण्याची योजना रोटरी क्लब ऑफ बेळगाव साऊथने आखली आहे, अशी माहिती इव्हेंट चेअरमन अशोक नाईक यांनी दिली. या प्रदर्शन आयोजनासाठी रोटरी साऊथचे अध्यक्ष निलेश पाटील, सेक्रेटरी भूषण मोहिरे, गोविंद मिसाळे, मनोज सुतार यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी प्रयत्नशील आहेत. सीमा भागात वैद्यकीय निधीद्वारे गरजू रुग्णांना मदत मिळणार. महाराष्ट्र सरकारच्या वैद्यकीय सहाय्यता निधीमधून सीमा भागातील गरजू रुग्णांना वैद्यकीय मदत मिळण्याची योजना मागील काळात सुरू झाली होती. मात्र ती काही काळासाठी स्थगित झाल्यामुळे रुग्णांची परवड होत आहे. याची दखल घेण्यासाठी सीमा भागातील महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांनी नुकतीच मुंबई येथे जाऊन मान्यवरांची भेट घेतली. मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मंगेश चिवटे यांची भेट घेऊन सीमा भागातील मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी संदर्भात चर्चा करण्यात आली. या भेटीदरम्यान चिवटे यांनी येणाऱ्या दिवसात लवकरात लवकर उपमुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष सुरुवात होईल व महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत मदतसुद्धा चालू करण्यासाठी वाटचाल सुरू आहे, अशी माहिती दिली. यावेळी महाराष्ट्र एकीकरण समितीचे वैद्यकीय समन्वयक प्राचार्य आनंद आपटेकर, मध्यवर्ती समितीचे जनसंपर्क प्रमुख विकास कलगटगी, राजेश लोहार आदी उपस्थित होते. स्वरांजलीतर्फे आयोजित कार्यक्रमाला रसिकांची उत्तम दाद.
स्वरांजली संस्थेच्या वतीने कोरेगल्ली शहापूर येथील सरस्वती वाचनालय व संगीत कला मंच विभाग यांच्यातर्फे नुकताच एक बहारदार कार्यक्रम पार पडला. वाचनालयाच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त रविवारी सायंकाळी हा संगीतमय कार्यक्रम सादर झाला. या कार्यक्रमात विनायक मोरे व अक्षता मोरे यांनी विविध भावगीते सादर केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाचनालयाच्या अध्यक्षा प्राध्यापिका स्वरूपा इनामदार होत्या. व्यासपीठावर सुहास सांगलीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन करण्यात आले. वाचनालयातर्फे स्मृतिचिन्ह देऊन कलाकारांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात ऑक्टोपॅड साथ स्नेहल जाधव, तबला साथ संतोष पुरी तर सुनील गुरव यांची सिंथेसायझर साथ लाभली. प्रादेशिक आयुक्तांच्या विरोधात उच्चस्तरावर तक्रार. येथील खाऊकट्ट्याच्या संदर्भात प्रादेशिक आयुक्तांनी दिलेला निर्णय चुकीचा आहे. तसेच केवळ राजकीय दबावाखाली येऊन त्यांनी हा निर्णय दिला आहे. त्यामुळे आता आपण या निर्णयाच्या विरोधात उच्च स्तरावर तक्रार नोंदवणार आहोत, अशी माहिती बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील यांनी माध्यमांसमोर दिली. IAS अधिकाऱ्यांच्या वरिष्ठ प्राधिकरणाकडे ही तक्रार नोंदवण्यात येईल. त्या नगरसेवकांना लिलावाच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम खात्याकडून ते गाळे लिलावाद्वारे सर्व अटींची पूर्तता करून मिळालेले आहेत. त्यामुळे मनपा निवडणुकीपूर्वी मिळालेल्या त्या गाळ्यांसाठी नगरसेवक पद रद्द करण्याचे कोणतेही कारण नाही. मात्र प्रादेशिक आयुक्तांनी केवळ राजकीय दबावाने घेतलेल्या निर्णयाविरोधात आता तक्रार नोंदवण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. सायबर गुन्हे खबरदारीबाबत जागृती. सायबर गुन्हे नियंत्रणासाठी पोलीस आयुक्तालय सरसावले असून बेळगाव शहरात सायबर गुन्हे नियंत्रण आणि खबरदारीबाबत जागृती फलक लावण्यात येत आहेत. काही वर्षात बेळगावसह राज्यात सायबर गुन्हे आणि ऑनलाईन फसवणुकीचे गुन्हे वाढले आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्तालयाकडून ठिकठिकाणी आणि महत्त्वाच्या चौकात जागृती फलक लावण्यात आले आहेत. पोलीस आयुक्त याडा मार्टिन यांच्या उपस्थितीत फलक लावून लोकांमध्ये जागृती करण्यात आली आहे. आयुक्त मार्टिन यांनी सांगितले की पूर्वी भुरट्या चोऱ्या आणि घरफोडी तपासाचे आव्हान होते, मात्र आता सायबर गुन्हे वाढल्याने त्यावर नियंत्रण ठेवावे लागणार आहे. त्यासाठी लोकांनी पुढे येणे गरजेचे आहे. यासाठी जनजागृती करण्यात येत आहे. तसेच 1930 हा टोल फ्री क्रमांक जाहीर केला आहे, असेही त्यांनी सांगितले.